नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
S M Gurukul career academy, Kumbhari, तालुका जत, जिल्हा सांगली. पोलीस भरती, आर्मी भरती व सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आता एका छताखाली. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. गरीब व होतकर मुला मुलींसाठी फीमध्ये खास सवलत असून इयत्ता अकरावी व बारावी तसेच F Y, S Y, T वायचे admission करून मिळेल. यासोबतच विद्यार्थ्यांचे राहणे, जेवण, क्लासेस व अभ्यासिका सोय. सर्व परीक्षांची संपूर्ण तयारी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून करून घेतली जाईल. संपर्कासाठी मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस बासष्ट बहात्तर त्र्याहत्तर आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावीस सतरा अठरा आणि चौऱ्याण्णव एकवीस झिरो दोन अठरा चव्वेचाळीस.
आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने, संघ शाखेच्या वतीने जतचे अपर जतचे तहसीलदार साहेबांना संघ गावातील अन्न सुरक्षा यादीमध्ये जे लॉकडाऊनच्या काळातील अर्ज दिलेले आहेत त्या अर्जाच्या छाननी होऊन व पात्रतेच्या यादी तयार झाल्यानंतर दोन हजार बावीसला शासकीय महसूल दिन दिवशी त्यांना अन्न यादीत समावेश झाल्याच्या धान्य मंजुरीचा पत्र देऊन सुद्धा आज अखेर त्यांना रेशन धान्य मिळालेले नाही. त्याबाबत आम्ही पुरवठा अधिकारी आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे की एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या आत जर त्या कार्डधारकांना रेशन धान्य जर नाही मिळालं त्या भा- त्या स- सगळ्या रेशन कार्डधारकाला आणून आपल्या कार्यालयासमोर आक्रोश, हलगीनाद, धरणे आंदोलन, बोंबाबोंब धरणे आंदोलन करणार आहे. याबाबत निवेदन दिलं. त्यामुळं तहसीलदार साहेबांना विनंती आहे, शेवटचे आता दोन दोन वर्ष त्या कार्डधारकाने पैसे खर्च करून नाही त्या बो- हेलपाटा मारून केले आणि त्याच्यावर जर तुमचा दुर्लक्षपणा जर असाच असेल तर स्वाभिमानी शेतकरी संघटना खपवून घेतलं जाणार नाही. एक तारखेला ठरवल्याप्रमाणे आपल्या कार्यालयासमोर आक्रोश, बोंबाबोंब, हलगीनाद धरणे आंदोलन करणार आहे आणि जोपर्यंत त्या दा- कार्डधारकाला धान्य मिळत नाही तोपर्यंत इथनं जागा सुटणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं धन्यवाद.